नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोबी हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अकरा रुपयापासून ते पंधरा रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून सत्तावीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल सव्वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल त्रेचाळीस रुपयापासून एकसष्ट रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल अठ्ठावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचावन्न रुपयापासून सत्तर रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अडतीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून तेहतीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल तेरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकोणतीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलो. धन हलक्यात हलका माल तीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल छप्पन रुपयापासून ऐंशी रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सतरा रुपयापासून वीस रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे वीस रुपयापासून पाचशे एकवीस रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल एकशे चाळीस रुपये कॅरेट, चांगला चांगला माल तीनशे ऐंशी रुपयापासून पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे एक्कावन्न रुपये कॅरेट. दोडके हलक्यात हलका माल एकशे सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे सत्तर रुपयापासून पाचशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल एकशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे सत्तर रुपयापासून चारशे रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे ऐंशी रुपयापासून चारशे चाळीस रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल चाळीस रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल एकशे तीस रुपयापासून एकशे पन्नास रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल बावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून तीस रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.